श्री शांतिनाथ जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघातर्फे गोळेगाव येथील गोशाळेस चारा वाटप. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरानजीक पुनर्वसन गोळेगाव येथील सुप्रसिद्ध गोशाळेस श्री शांतिनाथ जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ लोणंद यांच्यातर्फे 16 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गोशाळेतील जनावरांना चारा मोफत भेट देण्यात आला. त्याचबरोबर परिसरातील काँक्रिटीकरण युद्ध पातळीवर सुरू आहे. यासाठी अथक प्रयत्नशील अध्यक्ष रविकांतभाई शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सेक्रेटरी अनिसभाई शहा, ट्रस्टी अतुल शहा हे सर्वजण गेले 5 वर्षे गोशाळेला विविध विकास कामांचे वाटप करण्यात यशस्वी झालेले आहेत. त्यांचे लोणंद शहरात सर्वत्र कौतुक केले जात आहेत. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज लोणंद. मित्रांनो, बातम्या आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
श्वेतांबर मूर्तीपूजक संघाकडून सेक्रेटरी अनिल भाई बोलतो. आता ह्या खास आम्ही आजचं कारण म्हणजे महावीर जयंतीच्या निमित्ताने, महावीर जन्म कल्याणकच्या निमित्ताने आम्ही ह्या इथे लोणंदच्या गोशाळेसाठी 2500 टन कडबा कुट्टी देण्याचं ठरवलं होतं.
2.5 टन, 2000 किलो.
2.5 टन 2500 किलो. तर ते गाडी आज आलेली आहे. आणि हे जे आपण कॉन्क्रिटीकरण बघतोय ते कॉन्क्रिटीकरणच्यासाठी पण आम्ही सुरुवातीपासून हे जवळजवळ 3.5 लाखाचा प्रोजेक्ट होता. हे काम आता जवळजवळ 90% पूर्ण झालेलं आहे. या काम पूर्ण झाल्यामुळं आता गायांना पण जे खालून गोचड वगैरे लागत होते, त्रास होत होता, तो होणार नाही. आणि हे शेणखत वगैरे ह्याचा वापर करता येईल, त्याचा कमर्शियल वापर करता येईल, गोमूत्राचा कमर्शियल वापर करता येईल. अशा पद्धतीनं सर्व सोयी, पाण्याची व्यवस्थित 10,000 लिटरची टाकी आहे. अशा पद्धतीने हे सर्व गोशाळा आपण सर्व सोयीयुक्त अशी करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याबद्दल सर्व आमचे समाजातील लोक काय मदत करत असतात आम्हाला.
मी रविकांत शहा, जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ. तसं पाहिलं तर फक्त 60-70 लोकांचा समाज. समाज काय फार मोठा आहे अशातला भाग नाही.
पण समाजातल्या आमच्यासारख्या काही लोकांनी हे मनावर घेतलं की गोशाळेसाठी आपल्याला काम करायचं आहे. ओंकार गोळे आमच्याकडे बऱ्याच वेळा आले, त्यांनी सांगितलं आम्हाला गोशाळेमध्ये काय काय त्रुटी आहे. त्यांना एक गोडाऊन बांधून पाहिजे होते, तर आमचे संघाचे गुरु विश्वकल्याण सुरीश्वरजी महाराज साहेब यांनी आम्हाला 4-4.5 लाख रुपये निरनिराळ्या संघातून पाठवून आपण सुसज्ज असं गोडाऊन बांधलेलं आहे. त्याच्यानंतर गोळींनी असं सांगितलं की आपल्याला इथं कॉन्क्रिटीकरण करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला, पैसे मिळवले आणि हे कॉन्क्रिटीकरण आता जवळजवळ 90% पूर्ण झालेलं आहे. भविष्यात सुद्धा आमच्या संघाकडून या गोशाळेमध्ये कुठलीही त्रुटी राहू नये आणि जी जी गरज असेल ती पूर्ण करण्याचा संकल्प आमच्या समाजाने केलेला आहे.